तर सुतजी महाराजांनी सांगितलं की हे शौनकादिक ऋषींनो, पुराकल्पे महाकाले प्रपन्ने लोक विश्रुते, पुरातन कालामध्ये भगवान नारायण आणि भगवान ब्रह्मदेवांचं भांडण झालं. काल तुम्हाला लक्षात आहे ना सांगितलेलं की एकाने पाशुपत अस्त्र चालवलं आणि एकाने त्या ठिकाणी माहेश्वर अस्त्र चालवलं, तर सगळे देव भगवान महादेवांकडे शरण गेले होते. भगवान महादेव आले, मग त्या ठिकाणी दोघांच्या मधोमध अग्निस्तंभ तो ज्योतिस्तंभ प्रगट झाला. आणि ज्यावेळेस एकाने वरचा टोक शोधायला गेले, भगवान विष्णू खालचा टोक शोधायला गेले, भगवान विष्णू परत आले. आली ना लक्षात कथा? हो म्हणा ना, आली आली. तर भगवान विष्णू खाली खाली दिव्य हजारो वर्ष गेले, पण त्यांना खालचा टोक शोधल्या गेला नाही. वरचा टोक शोधण्याकरता ब्रह्मदेव गेले तर त्यांना केवड्याचं फुल भेटलं होतं, बरोबर आहे. पण शिव महापुराणामध्ये काही ठिकाणी कथा सांगितल्या जाते की गोमाता ही भेटली होती, पण शिवपुराणामध्ये ती कथा आलेली नाहीये. मी शिवपुराणाच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी दुसरं काहीच सांगणार नाही. तर ते केवड्याचं पुष्प भेटलं होतं, त्या केवड्याच्या फुलाला घेऊन आले आणि भगवान ब्रह्मदेवाने भगवान विष्णूंना विचारलं की हे ब्रह्म विष्णू भगवान, तुम्ही खालचा टोक शोधून आलात का? भगवान विष्णू म्हणले नाही ब्रह्मदेवा, मी खालचा टोक शोधून आलो नाही, मला खालचा टोक दिव्य हजारो वर्ष फिरत राहिलो, पण हा अग्निस्तंभ, हा ज्योतिस्तंभ संपायलाच तयार नाहीये, मी माघार घेतो म्हणे. तुम्ही पाहिला का म्हणे वरचा टोक? तर भगवान ब्रह्मदेव म्हटले हो, मी वरचा टोक पाहून आलो. मग भगवान विष्णू म्हणे याला साक्षीदार कोण आहे? मी काल सांगितलं होतं. तर ते केवड्याचं फुल आणलं होतं आणि त्या केवड्याच्या फुलाला सांगितलं होतं, जर भगवान विष्णूने विचारलं वरचा टोक पाहिला, तर केवड्याच्या फुलाला सांगितलं होतं तू हो म्हणायचं, खोटी साक्ष द्यायची. ते केवड्याचं फुलाने मान हलवली, हो म्हटलं. आणि नंतर मग ब्रह्मदेव म्हटले हे विष्णू सांगा आता कोण मोठा? भगवान विष्णू म्हणले तुम्हीच मोठे. मग ब्रह्मदेव म्हटले करा आता माझी पूजा. अंतरिक्षामध्ये सर्व देवी देवता होते, भगवान सदाशिव महादेवही होते. हे सगळं दृश्य बघत होते. तो अग्निस्तंभ लफ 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 असा तो चमकत होता. आणि ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी भगवान विष्णूला सांगितलं, हे भगवान विष्णू करा म्हणे आता माझी पूजा. तर भगवान विष्णूने त्या ठिकाणी पूजेचं ताट घेतलं आणि ब्रह्मदेवाने सांगितलं, करा माझी षोडशोपचारी पूजा. भगवान विष्णू जेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करायला चालले ना, तर त्यावेळेस भगवान महादेवांना ते सहन झालं नाही ब्रह्मदेवाचं खोटं बोललेलं कृत्य. तर त्या ठिकाणी भगवान विष्णू त्या ठिकाणी चरण प्रक्षालन करणार, तेवढ्यामध्ये देवादिदेव महादेव त्या ठिकाणी काय झाले, प्रगट झाले. बोले महादेव भगवान की जय. महादेव प्रगट झाले. अगदी त्यांना अत्यंत क्रोध आला महादेवाला, एवढा क्रोध आला, लाल डोळे झाले आणि भगवान महादेवांना एवढा राग आला, एवढा राग आला की भगवान महादेवांच्या भ्रुकुटीमधून त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी भैरवाची काय झाली, उत्पत्ती झाली. बोले भैरवनाथ भगवान
की जय.
तर भगवान शंकरांच्या भ्रुकुटीमधून भैरवाला निर्माण केलं भगवान महादेवांनी. आणि ते भैरव असणारे काळ कुट्ट असणार ते शरीर, अक्राळ विक्राळ असणार त्या भैरवाचं शरीर, आणि तो भैरव प्रगट झाला आणि महादेवांना प्रणाम केला. हातामध्ये त्या ठिकाणी लफ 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 चमचम चमकणारी भैरवाच्या तलवार होती. कमी करा. तर भैरवाच्या हातामध्ये चमचम चमचम चमकणारी ती तलवार होती. भैरव त्या ठिकाणी प्रगट झाले, महादेवाकडे गेले आणि महादेवाला प्रणाम केला. आणि हे देवादिदेव, हे चंद्रशेखर, हे विश्वनाथ, हे तीर्थेश्वर भगवान, आज्ञा असावी, मला कशा करता प्रगट केलं, मला कशा करता प्रगट केलं? तर भगवान महादेवाने सांगितलं, हे भैरवा, अरे म्हणे इथे ब्रह्मदेवाला पूजा करून घेण्याची जास्तच त्या ठिकाणी हौस झाली म्हणे. का ब्रह्मदेवाने काय सांगितलं तर भगवान विष्णूला माझी षोडशोपचारे पूजा करा. तर भैरवाने सांगितलं महादेवांना, आज्ञा असावी देवा. भगवान महादेवाने सांगितलं, हे भैरवा, इथे ब्रह्मदेवाची पूजा करायची म्हणे. ब्रह्मदेवाला पूजा, काही काही माणसांना स्वतःची पूजा करून घ्यायचं काय असतं, थोडासं एक मोठेपणा असतो की आपली काय करून घ्यावी, पूजा करून घ्यावी. पण एक सांगू तुम्हाला, आम्ही जिथे जिथे जेवायला जातो ना त्या सगळ्या नाराज होतात की तुम्ही चरण धुवून देत नाही. पण एक सांगू का, कधीच कोणाला आपल्या चरणाला हात लावू दिलं नाही पाहिजे आणि चरण प्रक्षालन तर कधीच नाही केलं पाहिजे. आमच्या गुरूंची आज्ञा आहे की जो कोणी चरण प्रक्षालन करून घेतो, जो कोणी चरण धुवून घेतो ना, तर आपण थोडंफार केलेलं पुण्य ते चरण धुणारे घेऊन टाकतात. <laughs> म्हणून चरणाला कधीच कोणाच्या कोणाला हात लावू दिला नाही पाहिजे. म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. तर भगवान महादेव म्हणतात, हे भैरवा, ब्रह्मदेवाला पूजा करून घ्यायची फारच हौस आहे म्हणे, एक काम कर म्हणे भैरवा, ही तलवार घे आणि जे ब्रह्मदेवाचं मुख खोटं बोललं ना त्या मुखाची पूजा कर म्हणे. महाराज तो भैरव होता, काल भैरव, भगवान रुद्राचाच अवतार असणारे काल भैरव. ती चमचम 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 चमकणारी तलवार घेतली आणि जे मुख ब्रह्मदेवाचं खोटं बोललं ना तर ते तलवार घेऊन जाऊन त्या दिवशी धाड दिशी त्या मुखाचं काय केला, शिरच्छेद केला. ते मुंडकच उडवलं महाराज भैरवाने. आणि ब्रह्मदेवाला किती मुख होते? पाच. पाच मुख होते. तर जे मुख खोटं बोललं ना ते भैरवाने तलवारीने उडून टाकलं. त्राही माम त्राही माम. त्या ठिकाणी भैरव भैरवाने मुंडकं उडवल्यानंतर ब्रह्मदेव करू लागले की पाही माम पाही माम, हे देवा मी तुम्हाला शरण आलो आहे, मी तुम्हाला शरण आलो आहे. आणि पाचवं मुख उडवल्याबरोबर दुसरं मुखही भैरव उडायला चालले. तर ब्रह्मदेव भगवान भोले बाबाला शरण आले, देवा क्षमा करा, क्षमा करा, मी खोटं बोललो. भगवंताला ब्रह्मदेवाला किती मुख होते? पाच मुख होते. एक मुख खोटं बोललं तर भगवान महादेवाला ते सहन झालं नाही, तर भैरवाला निर्माण करून पाचवं मुख उडवलं. आपल्याला किती मुख आहेत? मग आपलं मुख कुठं कुठं काय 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 बोलतं महाराज, आपली काय गती होणार आहे का? पाचवं एक मुख त्या ब्रह्मदेवाचं खोटं बोललं तर भगवंताने ते मुखच उडवून टाकलं. सांगू तुम्हाला, महाभारतातली एक कथा आहे.